नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. आपण सोशोलॉजी इन 10 मिनिट या सिरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण समाजशास्त्राचा जो सिलेबस आहे तो सिलेबस या ठिकाणी डिकोड करत आहोत आणि प्रत्येक टॉपिक या ठिकाणी डिस्कस करत आहोत आणि त्या टॉपिकमध्ये आपल्याला काय लिहायला पाहिजे यावर सुद्धा आपण चर्चा करत आहोत. तर आजचा जो टॉपिक आहे पेपर फर्स्ट मधला सेकंड टॉपिक आहे की सोशोलॉजी या विषयाची व्याप्ती आणि इतर सामाजिक शास्त्राची तुलना, the scope of sociology. जर आपण या ठिकाणी स्कोप किंवा व्याप्ती जर पाहिली सोशोलॉजीच्या बाबतीमध्ये तर समाजशास्त्राची व्याप्ती ही काय आहे, खूपच व्यापक आहे. समाजशास्त्र हे इतर शास्त्राच्या सर्वोच्च असं मानलं जातं, कारण या ह्याच्यामध्ये की समाजशास्त्र हा असा विषय आहे की ज्यामध्ये सर्व शास्त्रामधले जे काही या ठिकाणी क्रक्स आहे किंवा सर्व शास्त्राला कनेक्ट करणारा जो विषय आहे तो म्हणजे सोशोलॉजी आहे किंवा समाजशास्त्र आहे. तर त्याचबरोबर इतर शास्त्राची तुलना करत असताना आपण सामाजिक शास्त्राची तुलना करणार आहोत. तर त्यामध्ये या ठिकाणी आपण इकॉनॉमिक्स, अर्थशास्त्र, अर्थशास्त्रामध्ये आर्थिक बाबींचा विचार केला जातो किंवा इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी किंवा ज्या सामाजिक क्रिया, आर्थिक क्रिया, ओके, अर्थशास्त्रामध्ये काय आहे, आर्थिक क्रियांचा विचार केला जातो आणि समाजशास्त्रामध्ये सामाजिक क्रियांचा विचार केला जातो. आणि समाजामध्ये व्यक्तीला ज्या काही क्रिया समाजामध्ये कराव्या लागतात, आर्थिक क्रिया कराव्या लागतात, ओके, त्या सर्व बाबींचा इथं विचार केला जातो. आणि समाजशास्त्राच्या बाबतीमध्ये जर आपण आयडियल पाहिलं त्यामध्ये जसं कार्ल मार्क्स यांनी आर्थिक परिस्थितीनुसार समाजाची जडणघडण होत असते, आर्थिक परिस्थिती हीच समाजाची जडणघडण करण्यामध्ये कारणीभूत असते असं या ठिकाणी कार्ल मार्क्स यांनी सांगितलेलं आहे. आणि समाजशास्त्राचा उदय होत असताना किंवा युरोपमध्ये औद्योगिक क्रांती होत असताना समाजशास्त्राचा किंवा या ठिकाणी तिथला जो समाज आहे त्या समाजामध्ये होणारं परिवर्तन आणि त्या परिवर्तनामधून समाजशास्त्राचा उदय, या सगळ्या बाबी ज्या आहेत ह्या आपल्याला इथं अधोरेखित करता येतात. त्याचबरोबर या ठिकाणी हे औद्योगिकरण आणि ज्यामुळे समाजामध्ये होणारा परिवर्तन. त्याचबरोबर वेबरनं या ठिकाणी Protestant ethic and spirit of capitalism यामध्ये सुद्धा सांगितलं की स्पिरिट ऑफ कॅपिटलिझम हे जे आहे किंवा तुमचं भांडवल निर्माण करण्याचं जे स्पिरिट आहे किंवा जर देवाला तुम्हाला पावन करायचं असेल तर तुमच्याकडे काय असलं पाहिजे, भांडवल असलं पाहिजे, पैसा असलं पाहिजे. ओके, आणि पैसा म्हणजे हा एक प्रकारचा काय आहे, स्पिरिट आहे, भांडवल एक प्रकारचं स्पिरिट आहे. म्हणजे या सगळ्या आर्थिक बाबी इथं दाखवतात. म्हणजेच समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र हे आपल्याला या ठिकाणी पॅरलल असताना दिसतं किंवा एक असताना दिसतं किंवा समाजशास्त्राच्या बाबी आपल्याला अर्थशास्त्रामध्ये दिसतात. तर या दोघांचं कंपॅरिझन केलं तर त्यानंतर अल्फ्रेड मार्शल ज्यांना फादर ऑफ वेलफेअर इकॉनॉमिक्स असं म्हटलं जातं, कल्याणकारी अर्थशास्त्र. त्यानंतर यामध्ये थॉमस पिकेटी यांनी या ठिकाणी 21वी जी सेंचुरी आहे त्याला की भांडवलशाही किंवा ज्याच्यामध्ये या ठिकाणी कॅपिटलिझम आहे आणि कॅपिटलिझममुळे काय झालेलं आहे की समाजामध्ये असमानता निर्माण झाली. ओके, तर या सगळ्या बाबी म्हणजे अर्थशास्त्रामध्ये जे सांगितलं जातं ते या ठिकाणी समाजशास्त्रामध्ये सुद्धा आपल्याला दिसतं. तर कंपॅरिझन आपण इथं करू शकतो. तर त्यानंतर आपल्याला समाजशास्त्र आणि इतिहास या दोघांमध्ये जर कंपॅरिझन पाहिलं तर यामध्ये दोघांमध्ये साम्य सुद्धा आहे आणि काही प्रमाणात काय आहे आपल्याला की यामध्ये फरक सुद्धा दिसतो. तर यामध्ये समाजशास्त्र हे यामध्ये समाजाचा विचार केला जातो आणि इतिहासामध्ये समाजामध्ये जे घडलेल्या घटना आहेत, ओके, त्या सर्वांचा विचार केला जातो. जसं की समाजामध्ये ऐतिहासिक काही भौतिक घटना घडल्या असतील तर भौतिक घटनावर आधारलेल्या या ठिकाणी ज्या बाबी आहेत त्याला या ठिकाणी भौतिकवाद असं म्हटलेलं आहे. तर जसं कार्ल मार्क्सचा जो ऐतिहासिक भौतिकवाद आहे, हिस्टॉरिकल मटेरियलिझम आहे, ओके, कार्ल मार्क्सचा, तर यामध्ये या ठिकाणी मार्क्सनं काय म्हटलेलं आहे, हिस्टॉरिकल मटेरियलिझम म्हटलेलं आहे, ऐतिहासिक भौतिकवाद म्हटलेला आहे, ज्यामध्ये की ज्या भौतिक गोष्टी झालेल्या आहे किंवा भौतिक गोष्टी घडलेल्या आहेत त्या गोष्टींचा अभ्यास करणं म्हणजेच एक प्रकारचा काय आहे, इतिहास आहे. आणि भौतिक गोष्टीमधून या ठिकाणी इतिहास घडला, त्यामधून या ठिकाणी समाजामध्ये परिवर्तन झालं, या सगळ्या बाबी या ठिकाणी ते आपल्याला समजतात. त्याचबरोबर या ह्याच्यामध्ये की यांत्रिक ऐक्यभाव जो आहे इकॉनॉमिकल, त्याला आपण या ठिकाणी मेकॅनिकल सॉलिडरिटी म्हणतो. तर हा जो यांत्रिक ऐक्यभाव असेल किंवा जैविक ऐक्यभाव आहे, तर या बाबी ज्या आहेत त्या दुर्खींना मांडलेल्या आहेत, त्या सुद्धा या ठिकाणी इतिहास आणि समाजशास्त्र हे कंपॅरिझन करतं. त्यानंतर आपण समाजशास्त्र आणि राज्यशास्त्राचा विचार करतो. आता समाजशास्त्र काय आहे, समाजाचा विचार आहे. राज्यशास्त्र या ठिकाणी किंवा की स्टेट किंवा राज्य शासन किंवा ज्यामध्ये या ठिकाणी न्यायव्यवस्था असेल, शासन व्यवस्था असेल किंवा या ठिकाणी लोकांना रूल करायची व्यवस्था असेल, या सगळ्यांचा विचार इथे केला जातो. जसं की Karl Marx use of sociology for being about the political change, जसं की कम्युनिझम आहे, मार्क्सिझम आहे, कम्युनिझम आहे, जो समाजामध्ये परिवर्तन करता येतं किंवा परिवर्तन केलं. आता हा सुद्धा भाग कशाचा आहे, राज्यशास्त्राचा आहे. त्याचबरोबर ब्युरोक्रेसी, नोकरशाही, जे या ठिकाणी मॅक्स वेबरनं सांगितलेले, the concept of power, अधिकारशाही, या संकल्पना काय आहे या ठिकाणी राज्यशास्त्राच्या संदर्भात आहे. त्याचबरोबर या संकल्पना आपल्याला समाजशास्त्रामध्ये सुद्धा दिसतात, म्हणजे हे एक प्रकारचं साम्य आपल्याला दिसतं. त्याचबरोबर या ठिकाणी टॉलकट पार्सनचं AGL model आहे. AGL मॉडेलच्या माध्यमातून की समाजामध्ये की पॅटर्न व्हेरिएबल कसे असतात आणि त्यामध्ये न्यायव्यवस्था, शासन व्यवस्था, एकात्मीकरण आणि समाजामध्ये समाजाला एकत्र आणण्याचं काम किंवा जे स्ट्रेस आहे ताण कमी करण्याचं काम किंवा ताण निवारण्याचं काम कुटुंब असेल, धर्म असेल, शिक्षण संस्था ह्या का कशा पद्धतीने करत असतात हे या ठिकाणी आपल्याला पाहता येतं. तर हे झालं समाजशास्त्र आणि राज्यशास्त्र. त्यानंतर समाजशास्त्र आणि मानववंशशास्त्र.
ज्यामध्ये मानवाच्या स्वभावाचा विचार केला जातो, मानववंशशास्त्र या ठिकाणी. मग आता रिलिजन की सोशल डार्विनिझम ही जी थेरी आहे हे या ठिकाणी स्पेन्सरनं मांडली आहे की सोशल डार्विनिझम आहे. ओके, जसं डार्विनचा सिद्धांत आहे. ओके, मानवाची उत्पत्ती कशी झाली. त्यानंतर religion theory using the anthro method किंवा की धर्माची उत्पत्ती कशी झाली हे सांगितलेलं आहे या ठिकाणी मेलिनोस्की यांनी. दुर्खीम यांनी अँथ्रोपॉलॉजी ऑफ अरुंटा ट्राईब्स आणि त्याचबरोबर डिव्हिजन ऑफ लेबर मांडलेला आहे. तर या सगळ्या बाबी ज्या आहे आपल्याला मानववंशशास्त्र आणि समाजशास्त्र यात कंपॅरिझन करत असताना दिसतात. आपण ह्या 10 मिनिटाच्या सिरीजमध्ये एक ओव्हरलुक घेतोय की याच्यामध्ये काय असलं पाहिजे. त्यानंतर यामध्ये की सोशॉलॉजी अँड सायकोलॉजी. आता सायकोलॉजी मानवाच्या या ठिकाणी किंवा की सायकोलॉजीचा विचार किंवा या ठिकाणी मानसशास्त्र म्हणजे काय आहे, मानवाच्या या ठिकाणी हे एक प्रकारच्या ज्याला आपण सायकिक बाबींचा विचार म्हणजे मानवाच्या काय आहे की मनाचा विचार असेल की जसं या ठिकाणी कुलेची थेरी आहे लुकिंग ग्लास सेल्फ, ज्यामध्ये मन जे आहे, ओके, लुकिंग ग्लास सेल्फ म्हणजे आपण जसं आरशामध्ये पाहिल्यानंतर आपणच आपल्याला स्वतःला दिसतो, तसंच आपल्याला समाज सांगतो की आपण कशा पद्धतीचे आहोत. तर या ठिकाणी मग इथं माइंड, ओके, माइंड हे जे आहे याचा अभ्यास या ठिकाणी मानसशास्त्रामध्ये होतो, सायकोलॉजीमध्ये होतो, तशाच पद्धतीनं समाजशास्त्रामध्ये सुद्धा ह्याचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझम, ओके, प्रतिकात्मक आंतरक्रियावाद ज्याला म्हटलं जातं या ठिकाणी ह्या मीड यांनी वापरलेला आहे. यामध्ये किंवा आपण जे काही सिम्बॉलिक इंटरॅक्शन करत असतो, जसे हावभाव करत असतो, तर हे जे हावभाव आहेत हे या ठिकाणी कसे आहेत, सायकोलॉजिकल आहे, परंतु त्याचा वापर या ठिकाणी समाजशास्त्रामध्ये या मीड यांनी केलेला आहे. तर मग या ह्याच्यामध्ये आपल्याला समाजशास्त्र आणि मानववंशशास्त्र इथं दिसतं. तर अशा पद्धतीनं आपण या ह्याच्यामध्ये the scope of sociology पाहायचा आहे. त्याचबरोबर the sociology समाजशास्त्र आणि इतर जे सामाजिक शास्त्र आहे याची तुलना आपल्याला करता येते. तर याबद्दल डिटेलमध्ये आपल्या क्लासच्या बॅचमध्ये शिकवलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला प्रिंटेड नोट्स मिळतील. या सिरीजचा हेतू आहे की तुम्हाला एक आयडिया येणं गरजेचं आहे, ब्रीफमध्ये आयडिया येणं गरजेचं आहे की या टॉपिकमध्ये नेमकं काय येतं. तर या ह्याच्यामध्ये सोशॉलॉजीची बॅच इंग्लिश मीडियम त्याचबरोबर मराठी मीडियमची बॅच स्टार्ट झालेली आहे. ही बॅच आपल्याला ऑफलाईन त्याचबरोबर ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध आहे. तर डायरेक्शन अकॅडमीचं ॲप आपल्याला डाउनलोड करायचे आहे. अगदी माफक शुल्कामध्ये बॅच आहे. प्रिंटेड नोट्स असतील, त्याबरोबर डिक्टेट केलेले नोट्स असतील, अगदी सिंपल भाषेमध्ये तुम्हाला समाजशास्त्र सोशॉलॉजी हा विषय समजून दिला जाईल. त्यासाठी आपल्या डायरेक्शन अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आहे. जर काही क्युरी असेल तर या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. त्याचबरोबर डायरेक्शन अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल आहे, हे जॉईन करायला विसरू नका. तर आजच्या 10 मिनिटाच्या सिरीजमध्ये आपण इथं थांबू. नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू. Thank you, all the best, Jai Hind.